नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
दानापूर येथे लाईत यात्रा महोत्सव साजरा. शेकडो वर्षांची परंपरा गावकऱ्यांनी जोपासली. वान नदीच्या तीरावर वसलेल्या व तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथे पंढरपूरच्या यात्रेनंतर येणाऱ्या आषाढी कृष्ण चतुर्थीला म्हणजे सोमवारी राधाकृष्ण रासलीला लईत यात्रा महोत्सव दुर्गामाता मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडली. गावचं वैभव असणाऱ्या वान नदीच्या तीरावर भक्ती व श्रद्धेचा अनोखा संगम याची देही याची डोळा अनेकांनी अनुभवला. यावेळी लहान बालकांना राधाकृष्णाचा वेश परिधान केला होता. राधाकृष्णाच्या वेशभूषेत कार्तिक दांदळे, रुद्र चिंचोलकर, समर्थ हागे या तीन मुलांना सजवण्यात आलं होतं. हरिनामाचा गजरात राधाकृष्णाचा जय जयकार करीत सायंकाळी भाविकांनी वान नदीच्या तीरावर दर्शनासाठी एकच गर्दी केलेली पाहायला मिळाली. पावसाळ्यात कितीही पाऊस थांबला तरी या दिवशी दरवर्षी पाऊस हजेरी लावतो असा येथील वृद्ध व्यक्तींचा अनुभव आहे. अतिवृष्टी असली तरी या दिवशी थांबते असे सांगितले जाते. यावेळी शेतकऱ्यांनी भरपूर पाऊस पडू दे, बळीराजा सुखी होऊ दे असे राधाकृष्णाला साकडे घातले. हजारो भाविकांची पावले आपसुकच या यात्रा स्थळाकडे वळत होती. भाविक भक्तिभावाने दर्शन घेत होते. यावेळी सायंकाळी सहा वाजता वान नदीच्या पात्रात राधाकृष्ण व रुक्मिणी यांना दही, पोहा, शिरा, खिरापत व मिष्टान्नाचे जेवण यावेळी देण्यात आलं. लाह्या व दहीहंडीचा हजारो भाविकांनी यावेळी लाभ घेतला. भगवंताला झुल्यात बसवून राधाकृष्ण अशा जयघोषात हलवण्यात आलं. महाआरतीनंतर सायंकाळी राधाकृष्ण रुक्मिणी यांना खांद्यावर बसवून ढोलाच्या भक्तिमय वातावरणात गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी भाविकांनी रस्त्यावर रांगोळी, दीप प्रज्वलन करून स्वागत केलं व राधाकृष्णाची पंचारती ओवाळून पूजा यावेळी करण्यात आली. येथील सरदार सिंग ठाकूर यांच्या निवासस्थानी महाआरती करून महाप्रसाद वितरित करण्यात आला. लाही फुटाण्याचा मानाचा प्रसाद. पंढरपूरच्या विठोबाच्या यात्रेला मुरमुरा लाहीचा प्रसाद वारकऱ्यांना, भक्तांना वाटप केला जातो. मात्र दानापूर येथील लाईत यात्रा ही पंढरपूरच्या यात्रेनंतर आठ दिवसांनी भरवली जाते. या यात्रेत मानाचा प्रसाद म्हणून ज्वारीची लाही गावातून मिरवणुकीदरम्यान प्रसाद म्हणून वाटली जाते. यात्रेत पावसाची जोरदार हजेरी. जुने जाणते सांगतात, कितीही दुष्काळ असला तरी या यात्रेत राधाकृष्ण यांची ज्यावेळी गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते त्यावेळी पावसाची हजेरी वरुण राजा लावतो. Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.